नमस्कार सर्वांना, आज आहे वार बुधवार. आज बनवूया गावरानी काळं चिकन झणझणीत रस्सा, एक नंबरची भाजी, फुल रेसिपी नक्की पहा. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे वार बुधवार. आणलेलं आहे चिकन. चिकनला आपण एक तासाखाली मॅग्नेट करायला ठेवलेलं होतं. याला हळद, मीठ, लसण, अद्रक याचं सगळं पेस्ट लावून याला एक तास झाला आपण ठेवल्या. आता आपण याला उकडायला ठेवू. बघू शकता, हे डाळवा आहे, हे तेजपत्ता आहे, हे फूल आहे, हे शाजीरा आहे, याच्यामध्ये जिरा आणि आपलं धनिया आहे, याच्यामध्ये एक चक्री फूल आहे, आपलं इलायची आहे, लवंग आहेत आणि इकडे बघू शकता दालचिनी आहे आणि हे फूल आहे. आता हे फूल काय म्हणतात मला माहीत नाही, कमेंटद्वारे सांगा. बघू शकता आपला खोबरा भाजलेला आहे. आता आपण सारे मसाले भाजून घेऊ त्याच्यामध्ये मस्त तेलामध्ये. खमंग वास येत आहे मसाल्याचा. आता बंदच झाले मसाले भाजणं, तर रेडीमेड पुड्या निघाले. आता आपण याला मिक्सरद्वारे काढून घेऊ. हे बघू शकता, आता आपण याला उकडायला ठेवलेलं आहे. बस एक दहा ते पंधरा मिनिटं उकडून घेऊ. उकडल्यापरी आपण आता आपल्या भाजीला फोडणी मारू. आता याला झाकून ठेवतो आपण. थोडं थोडं परातीत पाणी टाकून आपण सोडू आता याच्यामध्ये. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण याला चिकनमध्ये सोडून देऊया हळूसं, कारण एक ताट पण फार फार गरम झालेलं आहे, धरू देत नाही. बरोबर. बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे मटनला, सॉरी आपल्या चिकनला. बस आता याला एक दहा मिनिटामध्ये आपलं चिकन तयार होईल. बघू शकता कसं सूप झालेलं आहे एकदम, बिगर अजून एक थेंब तेल टाकलं नाही याच्यात आपण. बघू शकता आपण एका एक परात पाणी सोडलं होतं चिकनमध्ये. आता आपलं चिकन उकडलेलं आहे, गावरानी चिकन एक नंबर. बस आता आपल्याला भाजीला तडका मारायचा आहे. शिजले हे बघल्या, एक नंबर शिजलेलं आहे. आता आपण याला तडका मारू. बघू शकता आपण याच्यात तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. पहिले लसूण अद्रक सोडून टाकू याच्यात आपण. आपली लसूण अद्रक चांगली भाजलेली आहे. याच्यात का भाजलेला कांदा सोडून देतो आपण. आपण बघू शकता हे मिरचू आहे, हे डाळवा आहे, हे खोबरं आहे, हे घरकुल मसाला आहे, हे सुहाना मसाला आहे, हे चटपट कांदा लसूण मसाला आहे आणि हे आपला घरचा मसाला आहे आणि हे लाल तिखट आहे. आपण हे सगळा मसाला भाजी टाकणार आहोत. आता आपण हे सगळा मसाला भाजी टाकणार आहोत.
आता आपला मसाला चांगला शिजून घेऊ आपण. थोडंसं पाणी सोडलेलं आहे याच्यात. चिकन सोडून घेऊ. पाहू शकता आपण. बघू शकता आपण आता मसाल्यामध्ये ते सगळं आपलं गावरानी कोंबडं हे होत आहे फ्राय. आपल्याला आज शेरवा वगैरे काही शेरवा वगैरे काही करायचं नाही, आज आपल्याला सुकाच खायचं आहे. एक नंबर. आज आम्ही दोन बाप लोकच आहोत, जेवढं सरळ तेवढं संपून टाकायचं आहे. बघू शकता आपण, हे लेग पीस आहे, हे दुसरं लेग पीस आहे. एक आपलं बघा एक नंबर सुका झालेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेला आहे. बघू शकता आपलं सुकन सुक्क गावरानी चिकन खाण्यासाठी तयार आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर माझ्या नवीन असाल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता आपण गावरानी चिकन एक नंबर झालेला आहे सुका. भातासोबत भाकरीसोबत भातासोबत भाकरीसोबत तंदूरसोबत कशासोबत बी खाऊ शकता गावरानी सुकं चिकन. मी म्हणलं होतं ना काळं चिकन करायला आज, हे बघा एक नंबर काळं चिकन केलेलं आहे सुकं. याच्यात शेरवा वगैरे.